<गयाँ> थे थे <गयाँ> थे थे दे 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 या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो आम्ही या ठिकाणी विभागांसोबत आढावा घेत आहोत त्यामध्ये पोलीस विभाग पण होत शिक्षण विभाग पण आहे शाळेच्या

सरकारी यंत्रणा म्हणा आयोग त्या आयोग सुद्धा या बाबत भा, बारकाईने कारवाई करत असते बारकाईने लक्ष देत असत त्यामुळे शासन स्तरावर किंवा शासनाचे प्रतिनिधी कारवाई करत नाही असं मी मान्य करणार नाही मी सर गेल्या वेळेस अनधिकृत शाळांची यादी जाहीर करण्यात आली होती मात्र त्यामधल्या अजूनही शाळा सुरू आहे आणि ही सुद्धा शाळा त्यामध्येच होती नोटीस बजावण्यात आली होती आणि ती मग कागदावरच राहिली का तुमच्याकडे अनधिकृत शाळा आहे का

ती शासन स्तरावर होणं आवश्यक आहे हे बाब सत्य आहे त्यामुळे याबाबत आम्ही एज अ आयोग म्हणून शासन स्तरावर शासनास शिफारस करू आम्ही आणि योग्य ते कंट्रोल कसा कर करता येईल त्यानुसार आम्ही कारवाई की ती शाळा अधिकृत आहे अधिकृत तुम्हाला माहिती नाही आता एवढ्या वेळा तुमची चर्चा झालेली आहे संबंधित शाळेशी कोणाशीच चर्चा झाली नाही तुमची किंवा स्थानिक प्रशासनाच्या वेळी आता आम्ही माहिती घेत आहोत बाबत आरटीओ रात्री होते त्यामुळे पुढील कारवाई त्यांना करावायची आहे त्यामुळे आता या ठिकाणी हजर नाही पदरपूर शहरामध्ये ज्या स्पी स्कूल आहेत किंवा अनेक

प्री स्कूल बाबत गाईडलाइन्स क्लिअर नेत सध्या तरी म्हणून आम्ही तेच मग तेच सांगितलं की बालक काय सुरक्षा आयोग आहे याबाबत निश्चितपणे पाठपुरावा करेल थँक्यू अनधिकृत नाही त्यांच्यावर गुन्हा वगैरे दाखल करण्याची कारवाई करण्यात येईल थँक्यू नक्की नक्की आम्ही नक्की त्याचा पाठपुरावा करू आम्ही सर पण हा जो प्रकार झाला त्याच्यानंतर सध्याचे पालक शाळेतल्या शिक्षकांना सुद्धा भेटले त्यांची सुद्धा जबाबदारी होती पोलीस स्टेशन पर्यंत येईल परंतु ती जबाबदारी झटकली असं पालकांचं म्हणणं आहे नाही काय म्हंटल आपण ही घटना दे घडली त्याच्यानंतर सदरचे पालक जे आहेत ते शाळेमध्ये गेले शिक्षकांना भेटले शिक्षकांनी जबाबदारी झटकली असं पालकांचं म्हणणं ओके ते तशी एकदम चुकीचं पण कारवाई काय सर नाही त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल गट शिक्षण अधिकारी सुद्धा सर आपली पूर्ण जबाबदारी झटकतात प्रत्येक वेळेला त्यांच्यावरून उत्तर असतं की ही शाळा आमच्या अखत्यारीत येत नाही किंवा याच्यावर आम्ही पूर्ण कारवाई करू शकत नाही या त्यांच्या उत्तरावर कुठेतरी अशा कुठल्या अधिकाऱ्यांवर कुठला तरी तक्रार असायला पाहिजे की नाही नाही आता गट अधिकाऱ्यांच्या बाबतीत काही त्यांचे जे अधिकार जे आहेत लिमिटेशन येतात त्यामुळे ते कारवाई जी जी करणं शक्य आहे त्यांच्या मध्ये ते ती करता येतात मग पालकांना जर अशीच उत्तर मिळणार असतील मग पालक कसे काय बाबतीत तुमच्यावरती शासनावरती अवलंबून राहतील जर पालक जर अशी उत्तर येत असतील तर कोणाकडे जाणार सुरक्षेसाठी पालक नाही मग सांगितलं मी तुम्हाला की बाल हक्क संरक्षण आयोग हा या प्रकरणामध्ये जे अनुषंगिक पैलू आहेत अँगल्स आहेत त्या सगळं बाबतीत कारवाई कर करेल थँक्यू

आणि आपल्याकडे शालेय शिक्षण विभागाचं जे आम्हाला काम दिलेलं आहे एखाद्या घटनेला एखाद्या संस्थेला अधिकृत किंवा अनधिकृत ठरवण्याचं ते आम्ही पहिलीपासून पुढच्या शाळांचं अनधिकृत असेल तर आम्ही घोषित करतो अशा प्रकारे अंबरनाथ तालुक्यामध्ये मी आतापर्यंत दहा शाळांवर अनधिकृत म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यापैकी तीन आ, तीन शाळा बंद झालेल्या आहेत अजूनही काही शाळा सुरू आहेत कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत माहिती बालकांचा शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊच्या तर त्याच्यामध्ये जी हायस्ट तरतूद दिलेली आहे सेक्शन अठरा मध्ये की शाळा अनधिकृत शाळा सुरू करणं एक लाख रुपये दंड आणि त्याच्यानंतर प्रत्येक दिवसासाठी दहा हजार दंड आणि मान्य आयुक्त शिक्षण यांच्या निर्देशानुसार आम्ही त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करतो आता ज्या शाळेत त्याची जबाबदारी माहित नाही असं म्हणत नाही मी ती प्री स्कूल आहे आणि प्री स्कूल हे शालेय शिक्षण ह्या डेफिनेशन मध्ये आतापर्यंत त्याच्याबद्दल ते आम्हाला कुठले निर्देश नाही ना ना शिक्षणाधिकारी सरांनी मला त्याचा अहवाल सादर करायला सांगितलेला आहे त्याच्यानुसार मी अहवाल सरांना सादर करा नाही त्याच्याबद्दलची कुठल्याही आपल्याला संख्या शाळांची संख्या आपल्याकडे असते प्रीस्कूल बाबत आपल्याला तसे कुठल्याही सूचना नाहीत त्यामुळे प्रीस्कूलची संख्या आपण सांगू शकतो किमान शालेय शिक्षण विभाग त्याला परवानगी देत नाही आम्ही शालेय शिक्षण विभाग प्रिस्कूलला परवानगी मुलांना अगदी वाचता लिहिता येत त्यांना काहीच कळत नाही मॅन्डेट आहे मला शालेय शिक्षण विभागाचा पहिली पासून पुढच्या वर्गांचा जबाबदारी माझी आहे आणि ती मी पार पडत आहे जबाबदारी आता माझे जे मॅन्डेट आहे त्याच्यामध्ये मी करतो ऐका पण जबाबदारी नेमकी आहे कोणाची आहे कोणाची आता शालेय शिक्षण विभागामध्ये पहिली पासून पुढच्या विद्यार्थ्यांसाठी मला काम करण्याचा मॅन्डेट मला दिलेला आहे आणि त्याच्यानुसार मी काम करतोय आम्ही त्यांना विचारतो आता पूर्व प्राथमिकच्या बद्दल मला काही सांगितलेलं नाही सुद्धा माहिती त्या संपर्कात आता आहेतच ना किंवा सर मी काय म्हणते मध्ये शिकलेली उद्या इतर शाळांमध्ये प्रवेश घेतात ज्या शाळा तुमच्या अखत्यारीत येतात बरोबर मग त्या कशा काय त्या शाळेशी कनेक्टेड असतात आणि जर जर मोठ्या शाळांवरती जर तुमचा अंकुश आहे मग या शाळेतली मुलं त्या शाळेतच जात असतील मग यांच्यावर कोणाचा अंकुश आहे सगळ्या जॉईन असतात शाळा कायद्याचं जे स्ट्रक्चर आहे ते मी तुम्हाला सांगतो माझ्यापर्यंत जे पहिलीपासून पुढच्या मुलांचं आहे तुम्हाला वाटलं नाही का तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून या संदर्भात काहीतरी पाऊल पाहिजे असं तुम्हाला नाही वाटलं का शासनाकडून येणाऱ्या निर्देशांचं पालन करणं माझं काम आहे ते मी करत आहे सूचना करणं माझं काम आहे शाळा तीन शाळा बंद झालेल्या बाकीच्या शाळांवर बाकी गुन्हा दाखल केलेला आहे कायद्यानुसार आम्हाला जेवढं करणं अपेक्षित आहे त्या पूर्ण गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत कायद्याच्या पलीकडं करण्याची अपेक्षा माझ्याकडून एक कायदेशीर अधिकारी म्हणून मी नाही करू शकत कायद्यात जेवढ्या लिमिटेशन आहेत करू शकत कायद्यामध्ये बालकांचा राईट right दोन हजार नऊ च्या सेक्शन अठरा मध्ये जेवढी तरतूद सांगितलेली आहे त्याच्यानुसारच मी कायदेशीर कारवाई केलेली आम्हाला ज्या माहिती मागितली जाते अनधिकृत शाळांची ती माहिती आम्ही शासनाला दिलेली असते यापूर्वी तुमच्या माध्यमातून या सगळ्या शाळांना नोटीस मी दिलेली आहे दहा शाळांवर अनधिकृतचा गुन्हा मी दाखल केलेला आहे त्यापैकी नाही त्या शाळांचा शाळा बंद करून आम्ही त्यांना टाळे ठोकण्याचा अधिकार नाही जेवढा मॅक्झिमम कायद्यामध्ये जेवढा आहे ते मी तुम्हाला सांगतो नाही ते वसुली करण्याचं कुठलं प्रोव्हिजन आम्हाला दिलेलं नाही कायद्यामध्ये जेवढे ते मी सांगतो मी कायद्याच्या पलीकडे लावून काय करणार आहे मी जेवढी काय कायद्याची तरतूद आहे ती मी फॉलो केलेली आहे

आणि आधुनिक शाळा बंद म्हणजे बाकीच्या दोन शाळा बाकीच्या शाळांना गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्याबद्दल जेवढी कायदेशीर तरतूद आहे मी बेकायदेशीर काम म्हणजे कायद्याच्या लिमिटमध्ये राहून मला काम करायचं अनधिकृत आहे मग आम्ही त्याच्या बाटल्या स्वतःपूर शाळा मध्ये बॅनलो किंवा आम्हाला पण पालकांना सांगायला लागेल ना की काहीतरी पुढे त्याचे तरतूद झाले कारण आज ह्या स्कूलच्या आजच्या मुली आहेत त्या ना सर त्यांच्यावर त्यांच्यावर काय घडलं घडते किंवा त्यांच्यावर काय घडतंय हे त्या मुली घरी जाऊन ही दुर्दैवाची गोष्ट आहे ना आता ही किती अजून करायचं त्यांना फ्री गरज आहे मुली ज्या आहेत गरज आहे तुम्ही म्हणताय फर्स्ट तुमच्याकडे आहे पुढचं काय आणि त्याही पलीकडे जाऊन आज बदलापूर मध्ये ज्या अनजितपूर शाळा आहेत त्याच्यावर तुम्ही फक्त म्हणताय की आम्ही त्यांना नोटीस बजावली गुन्हा दाखल केलेला आहे गुन्हा दाखल केलेला आहे तर बघा ना मला नाही त्याच्यामुळे मी फक्त शाळावर ढकलून नियमावर ढकलून चालणार नाही जर आपल्या घराची घटना घडली तर आपण कसं बघू याला सांगा बरं आज आमच्या बदलापूर शहराचं नाव खराब होतंय बघा मोठ्या प्रमाणात काय याला कोण जबाबदार आहे म्हणजे आमचा आम्ही बदलापूर करून आम्हाला लागलं नाही की आम्ही बदलापूरला कोणत्या बदलापूरात ती 15 वर्षापूर्वी झालेला प्रकार आता परत तेच प्रक्रियेनं झालं आपल्या घरात जरी घटना घडली तर आपलं आपली काय प्रतिक्रिया असेल त्याच्यावर आहे ना तुमचं हे उत्तर जे आहे ना पासून आमच्याकडे त्याच्या ना ही जबाबदारी नेमकी कोणाकडेच करत ना आपण